ITR file करून झाल्यानंतर काही विसरलात का? काळजी करू नका. रिवाईज करणं अगदी सोपं आहे. कधी ना कधी आपल्याला ITR भरल्यानंतर लक्षात येतं की आपल्याकडून काहीतरी मिस झालंय किंवा टॅक्स कॅल्क्युलेशनमध्ये चूक झाली आहे, बरोबर ना? पण काळजी करू नका, कारण इन्कम टॅक्स ॲक्टच्या Section 139(5) नुसार तुम्ही सहजपणे आपला रिटर्न रिवाईज करू शकता. समजा तुम्ही फॉर्म 16 सबमिट करून ITR file केलं, पण नंतर लक्षात आलं की HRA दाखवणं चुकलंय किंवा तिथल्या गुगल AdSense इन्कमचा TDS miss झालाय. अशा वेळेस मूळ फाईल ITR बदलता येणार नाही असं वाटतं, पण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने Section 139(5) मध्ये ही सुविधा दिली आहे. आता हे सेक्शन नक्की काय आहे? Section 139(5) अंतर्गत तुम्ही मूळ फाईल रिटर्न नंतरही संबंधित असेसमेंट इयरच्या डिसेंबर 31 किंवा असेसमेंट पूर्ण होण्यापूर्वी तुम्ही रिवाइज रिटर्न फाईल करू शकता. आता याचे स्टेप बाय स्टेप गाईड जाणून घेऊ. इन्कम टॅक्स ई फायलिंग पोर्टलवर लॉग इन करा. तुमचा पॅन क्रमांक आणि पासवर्ड टाका. असेसमेंट इयर निवडा. ज्या वर्षाची रिटर्न रिवाईज करायची आहे ती निवडा. E file income tax return revise रिटर्नवर click करा. तुम्हाला रिवाईज रिटर्नचा ऑप्शन दिसेल. मूळ फाईल रिटर्नची माहिती भरा. ओरिजिनल ITR acknowledgement number आणि फायलिंग डेट टाका. ITR form निवडा. मूळ फाईल फॉर्म जसं ITR 1, 2, 3 त्यांचे नंबर निवडा. चुका सुधारा. नवीन माहिती जोडा. इन्कम, डिडक्शन, एक्झम्पशन्स किंवा पर्सनल डिटेल्समध्ये बदल करा. जर अतिरिक्त डॉक्युमेंट्स असतील तर ते जोडून घ्या. रिवाईज रिटर्न सबमिट करा आणि ई व्हेरीफाय करा. सबमिट केल्यानंतर नवीन ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळेल. ई व्हेरीफायसाठी आधार OTP, EVC किंवा CPCला ITR-V post करा. प्रोसेसिंग स्टेटस मॉनिटर करा. सबमिटेडवरून प्रोसीड झालं की काम संपलं. आता तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स सांगते. रिवाईज रिटर्न सादर केल्यावर मूळ रिटर्न रद्द समजला जातो. कितीही वेळा रिवाईज करू शकता, कोणताही दंड नाही. असेसमेंट पूर्ण झाल्यानंतर Section 143(3) नंतर रिवाईज शक्य नाही. तर मित्रांनो, आता फाईल ITRमध्ये काही विसरलात तर काळजी करू नका. Section 139(5) अंतर्गत रिवाईज रिटर्न फाईल करा आणि मन शांत ठेवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.